नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मी निगडीकर संतोष यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची एक खास व्हिडिओ आहे. आज खास आलो आहे श्रीवर्धनमध्ये, श्रीवर्धन फिरायला. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्व श्री श्रीवर्धनचं सर्व दाखवायचं आहे, चौपाटी वगैरे. तर आजचा खास श्रीवर्धन दौरा केलेला आहे. तर लगेचच आपण जाऊया पुढे, सर्व बघित जाऊया. या बघा इकडे एसट्या बघा किती लागल्यात, सर्व पिकनिकवाले आहेत या साईडला, सर्व सर्व रूम वगैरे बुकिंग केले त्या साईडला. आता आम्ही इकडे बा इकडून बायपासने जायचं, आता बायपासने आम्ही जातोय, तिकडे जायला जागा नाही, एसट्या वगैरे भरपूर आहेत. बघा सर्व हे सर्व उंट वगैरे गेले इकडं. समोरच आलेले आहे श्रीवर्धन चौपाटी. जस्ट आता आम्ही पोहोचलोय तिथे. पुढे इथे लावतो. आता जस्ट उतरलोय. जस्ट बघा आता चौपाटीजवळ जातोय आता. सर्व इकडे आता सर्व चेंज केलेलं आहे, सर्व सर्व नवीन नवीन सर्व बसवलेले आहेत इकडे, सर्व ढक्क वगैरे. बघा इकडं पूर्ण त्या साईडला सर्व होड्या वगैरे आहेत त्या साईडला सर्व. हे बघा, आणि आमचं ड्रायव्हर पुढे गेलेलं आहेत. बघा हे सर्व इकडे बघा, सर्व एकदम चेंजिंग झालं आहे सर्व. पहिला असं काही नव्हतं, आता एकदम भारी बनवलेलं आहे. बघा इकडे बघा सर्व एकदम शांत एकदम. बघा ह्या साईडला सर्व पब्लिक सर्व तिकडं आहे. तर आम्ही जाते असते असते पुढं पुढं. इकडं सर्व पिकनिकवाले आहेत सर्व. तर बघा ते फोटो पाडायला पण गेले तिकडं, फोटो पाडायचा आहे त्यांना. बघा तर हा नाव बघा श्रीवर्धन नाव बघा, एकदम भारी एकदम मस्त टाकलेले एकदम. वरती होडी वगैरे दाखवलेले आहेत, साईडला नारळीची झाडं वगैरे आहेत. आणि बघा इकडे सर्व. अच्छा हो पाडताय पाडताय पुढे फोटो पाडायला वरती चढलेत. हो इकडे भारी एकदम आहे श्रीवर्धन दौरा. आज इकडं श्रीवर्धन सर्व फिरायला आले हो आम्ही. बघा या साईडला सर्व. तर असते असती जाऊ पुढं. बघा त्या साईडला बघा, त्या साईडला सर्व पब्लिक वगैरे आहे तिकडं. बघा ह्या साईडला सर्व पब्लिक गेलेलं आहे इकडं सर्व. ते बघा घोडा गाडी गेली तिकडं.
कुठून आणि हे सर्व फोटो पाडण्यासाठी आहेत सर्व इथे सर्व हे बनवले आहेत बघा ह्या साईडला एकदम फोटो पाडण्यासाठी आहेत. हे बघा, चला आता पुढे पुढे जाऊया. तर हवा वगैरे सर्व थंडगार एकदम सर्व. बघा तिकडे सर्व पब्लिक आहे, सर्व शाळेतली मुलं वगैरे तिकडे आहेत सर्व. आणि बघा, आणि या समोरच जीवना जीवण्याचा गाव बघा किती समुद्रामध्ये आहे. एकदम शांत थंडगार हवा वगैरे, एसीची पण जरूरत नाही इकडं. श्रीवर्धन श्रीवर्धन बघा भारी एकदम श्रीवर्धन चौपाटी. तर आणखी बघित बघित जाऊया. आता समोरच बघा कोलंबी आहे, समोरच कोलंबी वगैरे लाव बसवलेली आहे. कोलंबी बघा केवढी मोठी आहे. जवळ जाऊया आणखी आपण. पुढे चला, पुढे चला. हे बघा हे सर्व इथं फोटो काढण्यासाठी वगैरे. हे बघा केवढी मोठी कोलंबी आहे इकडं. हे बघा, आणि ह्या सर्व पब्लिक इकडं सर्व सर्व स सलीची मुलं वगैरे. हे बघा केवढी मोठी आहे कोलंबी बघा बसवलेली आहे. हे बघा, हे बघा भरपूर पब्लिक येतं इकडं. हे बघा बघा काय लिहिलेलं आहे समोर. हे बघा हाय बघा ती की उंच बघा किती आहे ती पूर्ण. हे बघा, हे बघा एकदम भारी आहे. आणखी पण आहे पुरं खेकडा वगैरे बसवलेला आहे. हे बघा इकडून सर्व पब्लिक येतं, इकडून एंट्री आहे पब्लिकची. या सर्व समोरच हे बघा, समोरच सर्व गेलेले आहेत. आणखीन जाऊया पुढे आपण. तर नाश्ता करायला जातोय आता आम्ही. ते बघा चहा घेताय, चहा घेऊया मग. आता नाश्ता करायला आलो इथं आम्ही. हे बघा इकडे सर्व वडापाव भजी सर्व चहा वगैरे इकडे आहे सर्व. कुठे इथं बसायचा, आम्ही बसतोय नाश्ता करायला. हे बघा या साईडला सर्व इकडं नाश्ता वगैरे आहे. चहा पितोय आता, चहा प्यायला आलो इकडे. बघा चहा खाली चहाच आहे, वडापाव वगैरे काहीच नाही. हे बघा इकडे सर्व नाश्ता करायला सर्व आहे इकडे सर्व. हे बघा
हो माहित आहे रे, किती जण खाणार आहात तुम्ही?
चहावरती दिवस भागवायचा. निघालो इथून आता. चहा झालाय, नाश्ता व्हायचा बाकी आहे. आता आणखी जातोय पुढं पुढं, जाऊया समोर चौपाट आतमध्ये जाऊया, वालूमध्ये जाऊया. हे बघा ते सर्व पब्लिक गेलाय, पुढे गेलाय. आम्ही जातोय आस्ते आस्ते चालत जातोय. समोरच जीवनेचं गाव आहे, जीवनासमोर. हे बघा वातावरण बघा कसला भारी एकदम आहे बघा. तिकडे सर्व पोरं वगैरे ओरडतायत. श्रीवर्धन चौपाटी बघा, आवाज एकदम फुल आहे तिकडे त्या साईडला. आता पुढे पुढे जातोय आणखी. खेकडा कुठं बसवलेला आहे हो? पुढं आहे काय? चला तर पुढं खेकडा पण बघायला जाऊया आपण. तर आपले पार्टनर बोलतात की खेकडा पुढं आहे, पण पुढे जाऊया आपण. तर पाण्यात जाऊ नका हो. बघा सर्व इकडं सर्व पिकनिकवाले आहेत आणि हे सर्व बाहेरचं आहेत सर्व, म्हणजे त्या साताऱ्या त्या साईडचे सर्व असते नाही पोरं, आपल्या इकडचे नाही दिसत सर्व. हां बघा थंडगार वातावरण एकदम. आता खेकड्याजवळ जातोय, समोरच खेकडा आहे. आणि इकडं पण बघ या साईडला पण श्रीवर्धन नाव टाकलेलं आहे मोठा मोठा अक्षरात. तो बघा बघा खेकडा जवळ जाऊया आणखी. इकडं सर्व ह्या साईडला सर्व इकडं पण गाडी असतात सर्व पार्किंगसाठी. हे बघा, हे बघा वालूवरची गाडी बघा, हे बघा आता घेऊन जातोय. हे बघा आता वालूवरती घेऊन जाईल. बघा ह्या साईडला मग सर्व नाश्ता वगैरे भेटतं. हा बघा खेकडा बघा, हा सर्व आता सर्व बसवलेलं आहे इकडं. बघा बघा हा खेकडा आहे.
हे बघा, पूर्ण लोखंडाचा आहे बघा, बघा पूर्ण लोखंडाचा आहे सर्व. सर्व लाइटिंग वगैरे केलेली आहे इकडे ह्या साईड, खालच्या साईडने सर्व.
चल उधर खड़े, चल उधर जाएंगे घूमने.
आणि गाड्या भरपूर आहेत पार्किंगला, त्या साईडला पूर्ण भरला आहे सर्व, इकडे सर्व खाली खाली आहे. आता आम्ही जातोय नाश्ता करायला, चहा झाला, आता नाश्ता करायला जातोय. दम लागला बसायचा, बघा. साहेबांना दम लागलेला आहे. आजचा आमचा खास श्रीवर्धन दौरा आहे. आता घरी जाऊन स- पुन्हा संध्याकाळी एकदा प्लॅन करू की उद्याचा कुठं दौरा करायचा आहे तो. बघा. आता उद्या आम्ही तिथेच आलो आहे नाश्ता करायला. आता नाश्ता करायला बघा, ही चहा प्यायली, आता पुन्हा तिथंच नाश्ता करायला आलो आहे. जसा काहीतरी ऑर्डर बघा, नाश्ता करायला बसलोय आता, नाश्त्याची ऑर्डर दिलेली आहे. ते बघा समोर आलेला आहे नाश्ता, भूक लागली खाता येते आता. तर जस्ट आता नाश्ता करून निघालो आहे, आता घरी जायला निघालो जस्ट घरच्या रस्त्याला आता. पब्लिक सर्व इथलं आता कमी झालं सर्व, बहुतेक मुलं गेली. आता गाडीजवळ जातोय, आता गाडीजवळ आलोय आता आम्ही. आता बघा चला फिरवा, नंतर बसतो मग. हो, शांत वातावरण एकदम. जातोय रिक्षा, जातोय रिक्षामध्ये बसायला आता. थांबा बसू द्या, चला बसला होता रिक्षात. अं, एकदम सरळच घरच्या रस्त्याला. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट जरूर करा आणि नवीनच लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आणि इथे सर्वांना बाय बाय.